हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा व्लॉग. आणि आजच्या व्हिडिओमध्येही तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच असाल अशी आशा करते आणि मी व्लॉगची सुरुवात करते. तर आज मी बनवणार आहे इथे भरली भेंडी. त्यासाठी मी भेंडी धुवून घेतलेली आहे आणि मस्त सुकवून घेतलेली आहे. त्याचबरोबर घरात जे मसाले अवेलेबल होते ते मी लगेच काढून घेतलेले आहेत. आणि इथे उत्कर्षला खायचे होते कॉर्न, त्यासाठी मी कॉर्नचे दाणे काढून घेतले आणि शिजवले थोडेसे हळद मीठ टाकून आणि थोडेसे तेल टाकून आणि चाट मसाला वगैरे टाकून फ्राय केलेले आहेत. अगदी खूप छान टेस्टी असे झालेले आहेत आणि हे मी उत्कर्षला देणार आहे. तर इथे उत्कर्षला मी ते दाणे दिलेले आहेत खायला आणि तोही खाऊन मस्त खुश झालेला आहे. चवीला खूप छान झाले होते, जे मीही टेस्ट केले होते आणि तो त्याचबद्दल सांगत होता, मम्मा खूप छान झालेले आहेत. आणि मी याच्या बाबांसाठी थोडेसे ठेवले होते खाण्यासाठी, तर त्यांनासुद्धा ते खूप आवडले होते. तर त्याला मी इथे विचारत होती का की कसं वाटतंय, आवडले का वगैरे असं, म्हणजे कारण इथे मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे. आणि आता इथे तो TV पाहत होता जरासा, तर TV पाहता पाहता तो एन्जॉय करत होता. तर इथे मी आता जे फ्राय केलं होतं त्याचं भांडं वगैरे आणि थोडासा मी कोरा चाय पिली होती त्याची भांडं वगैरे होते ते मी खाली काढून ठेवले. आणि आता मी भेंडी चिरून घेणार आहे आणि मी इथे दाखवत आहे की मी कोणते मसाले काढलेले आहेत. तर याच्यामध्ये मी भेंडी ही कापून घेणार आहे. भेंडी मस्त कवळी आहे जी मला आईने पाठवलेली आहे. आणि हा व्लॉग माझा खूप दिवसापूर्वीचा शूट करून ठेवला होता, पण मी एडिट केला नव्हता. तर तो आता मी आता योगाला त्याचा एडिट करण्याचा. तर इथे मी मसाले पण काढून ठेवलेले आहेत आणि याच्या अगदी मी सगळंच काढून घेतलं, म्हणजे सगळ्या वस्तू परत जागच्या जागी ठेवून दिल्या, जेणेकरून किचनवर जास्त पसारा होत नाही. आणि इथे मस्त असा पाऊस बाहेर पडत आहे. तर मुंबईमध्ये सध्या पाऊस आहे, अगदी खूपही पाऊस नाही आहे. पाऊस हा येतो आणि जातो आणि पुन्हा खूप गरम होतं आणि पुन्हा पाऊस, म्हणजे हे चक्र चालूच आहे सध्या. पाऊस येतो आणि ओलं करतो भरपूर आणि परत जातो, असं खूप असा पाऊस झालेला नाही अजून मुंबईमध्ये. तर इथे मस्त असा पाऊस पडतोय, किती छान असं वाटतं पाऊस पडताना. तर इथे मी मसाले जे काढून घेतले होते ना ते थोडे ना तेल वगैरे टाकून थोडेसे फ्राय करून घेतले, जेणेकरून आतमध्ये जेव्हा मसाला भरतो ना आपण तर तो असा थोडासा कच्चा लागू नये यासाठी मी थोडंसं मसाले आणि शेंगदाणा वगैरे ते होतं ते तेलात थोडंसं फ्राय करून घेतलं आणि त्याच्यावर थोडंसं पाण्याचा शिपका देऊन त्याला थोडंसं असं घट्टसर केलं होतं, थोडंसं ओलसर म्हणजे एक जीव होईल असा. आणि मग भेंडी जी चिरून घेतली होती मी एक साईडने ती पूर्ण अशी त्याच्यामध्ये भरून घेतलं मी ते भेंडीच्यामध्ये तो मसाला. आणि मी आता ती भेंडी भरली तव्यावरच करणार आहे, त्यासाठी मी तवा ठेवून घेतलेला आहे आणि याच्यावर आता तेल टाकून घेतलंय, तेल टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे याच्यावर. आणि याच्यावर मी ना व्यवस्थित एक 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 करून अशी ठेवून घेणार आहे भेंडी. तर तवा सध्या थोडा गरम होऊ दिलेला आहे, व्यवस्थित चेक केलं तर मी गरम वाटत होता तवा, तर मग गरम झाल्याच्या नंतर मग मी एक एक करून भेंडी ठेवलेली आहे. त्याचबरोबर बाहेर मस्त असा पाऊस येत आहे ना, तर तो पण व्ह्यू मस्त शूट केलेला आहे, खूप छान असं वाटतं. आणि थोडासा पाऊस कमी झालेला आहे. तर इथे कडे आपला तवा गरम झालेला आहे. तवा हा थोडा जाडसर आहे, त्याच्यामुळे ना लवकर गरम होत नाही. आणि मग तवा हा पूर्ण असा स्वच्छ घासला ना की मग चपाती याच्यावर ना चिटकते, म्हणून मी पूर्ण असा तवा एकदम व्हाईट असा काढत नाही, त्याच्यामुळे मग काय होतं चपातीची अशी चिटकत नाही. पहिली चपाती तर माझी पहिली नेहमी एकदम स्वच्छ दूध घासला ना की चपाती चिटकते. तर इथे भेंडी माझी एक एक करून टाकून झालेली आहे आणि मसाला जो आहे तो मी बाजूलाच ठेवलेला आहे. आणि आता याच्यावर मी मस्त असं झाकण ठेवून देईल, म्हणजे ती वाफेवर मस्त अशी शिजून निघेल. तर इथे पाहू शकता मस्त अशी भेंडी आपली भरून मस्त अशी फ्राय होण्यासाठी मी तव्यावर टाकलेली आहे. आणि आता याचबरोबर झाकण ठेवून घेणार आहे. आणि हे झाकण मी असं याच्यामध्ये 2-3 वेळेस चेक केलेलं आहे. तर आता इथे माझी ही तिसरी वेळेस चेक करायची आहे. पहिल्या वेळेस इतकी वाफेवर व्यवस्थित शिजलेली वाटली नाही मला, म्हणून मी पुन्हा झाकण ठेवून दिलं. आणि आता मी भेंडी पाहिली तर अजूनही व्यवस्थित एवढी शिजलेली नव्हती. तर मग मी आता याला ना थोडं परत झाकून ठेवणार आहे. आता ही व्लॉग माझा आधीच असल्यामुळे माझ्या थोडंसं लक्षात येत नाही की मी कधी कोणतं काम केलं होतं. तर मी दोनदा याच्या आधी चेक केलं होतं. तर इथे मला जरा फ्राय झाल्यासारखी वाटली, तर मग मी चिमट्याच्या साह्याने ना एक एक करून पलटी करून घेतलेली आहे मस्तपैकी. आणि मस्त अशी फ्राय झालेली आहे. भेंडीतलं सारण की त्यातलं जे भरलेलं आहे आपण शेंगदाणा वगैरे ते खोबरं वगैरे ते, तर ते काही बाहेर आलेलं नाही. मस्त अशी भेंडी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. एक एक करून मी अशी मस्त अशी पलटी करून घेत आहे, कारण की एकदम अशी हलवायला गेलं असतं ना उलताण्याने तर ती एकावर एक चढली असती आणि चढू नये म्हणूनच मी एक एक करून अशी तिला पलटी करून घेतलेली आहे.
तरी आता माझी भेंडी पलटी करणं होतच आलेलं आहे, अगदी थोडासा भाग राहिलेला आहे पलटी करायचा. आणि ही अशी पलटी करायला मला जरा वेळच लागला, कारण की एक एक पलटी करताना आणि तिला व्यवस्थित लावताना थोडा वेळ गेला, पण व्यवस्थित सगळी पलटी झाली. आणि याच्यानंतर मी पुन्हा झाकण ठेवून देणार आहे जरा वेळ, म्हणजे व्यवस्थित आपली फ्राय होणार आहे. तर इथे मी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि आता मी पुन्हा इथे आता चेक करत आहे की आपली भेंडी कशी झालेली आहे. तर इथे पहिला कॅमेरा सेट करून घेतला, कारण की इथे ना व्यवस्थित दाखवायचं म्हटलं ना तर कॅमेरा ठेवण्यासाठी बिलकुल जागा नाही आहे. तर इथे पाहू शकता भेंडी अशी मस्त अशी शिजलेली आहे व्यवस्थित आणि फ्राय पण झालेली आहे. आता मी त्याच्यातला होताला जो मसाला होता ना तो टाकून घेणार आहे आणि मस्त त्यालाही फ्राय करून घेणार आता हलवून चांगली व्यवस्थित. तर भेंडी खूप छान झालेली होती चवीला, कारण की हा व्लॉग मी नंतर एडिट करते, त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते ना, तर मी तुम्हाला आधीच सांगते भेंडी खूप छान झाली होती, नक्की करून पहा अशी भेंडी. आणि खूप असं जास्त साहित्य वगैरे टाकलेलं नाही, आपल्या घरामध्ये जे अवेलेबल होतं असतं त्यातच बनवली ना तर खूप छान अशी होते. मी शेंगदाण्याचा कूटच टाकलेला आहे फक्त आणि आपले बाकी मसाले आहेत. तर इथे मी मस्त बाउलमध्ये काढून घेतली, पाहू शकता खूप अशी क्रिस्पी मस्त अशी झालेली आहे, खरपूस अशी भाजलेली आहे ही. मला तर भेंडी खूप आवडली, उत्कर्षला पण खूप आवडली आणि उत्कर्षच्या बाबांना सुद्धा खूप आवडली. तर तुम्हालाही आवडत असेल तर अशी भेंडी नक्की करून पहा, मस्त होते. त्याचबरोबर मी आता कुकर लावून घेतलेला आहे इथे आणि मी बनवणार आहे डाळ भात. आजच्या मेनूमध्ये मी काय काय बनवते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. तर इथे माझी भेंडीची भाजी बनवून झालेली होती. त्याच्यानंतर मी जो कुकर लावला त्याच्या शिट्ट्या करून घेतल्या आणि कुकर काढून ठेवला थंड व्हायला. म्हटलं तोपर्यंत चपाती वगैरे करून घेऊया आपण. तर मी इथे चपात्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग मी डाळीला वगैरे फोडणी दिलेली आहे. तर इथे पाहू शकता माझ्या चपात्याही करून पूर्ण झालेल्या आहेत. आणि आम्हाला चपाती नाही जास्त अशी खरपूस भाजलेली चपाती आवडते. दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी भाजली ना थोडीशी आणि थोडी अशी खरपूस जर झाली, कडक पापुद्रा आला ना तिला तर छान वाटते. तर माझ्या चपात्या ह्या मोठ्याच असतात, मी छोट्या ज्यांना छोट्या हव्यात त्याच वेळेस छोट्या बनवते, नाही तर बाकी माझ्या नेहमी ह्याच साईजच्या चपात्या असतात. तर इथे पाहू शकता माझ्या चपात्याही करून झालेल्या आहेत. आणि हे गावच्या पिठाच्या चपात्या खूप छान मऊ लुसलुसीत अशा होतात, खायलाही खूप मस्त वाटतं. आता तेवढेच गहू मी आणले होते, आईने तेवढे मला दिले होते 10 किलो गहू, ते मी सगळेच दळून आणले होते एकदमच ह्यावेळेस. आता ज्वारी आहे तर ज्वारी टाकावं लागणार आहे मला चक्कीमध्ये दळायला.
आता आता माझं ज्वारीचं आणि गव्हाचं दोन्ही पीठ संपत आलेलं आहे, तर दोन्ही पीठं मला चक्कीमध्ये दळायला टाकायचे आहेत. तर इथे आता मी डाळीला फोडणी देऊन घेणार आहे आणि कुकरमधून मी हे डब्बे काढून घेतले. डब्यातच मी कुकरमध्ये भात आणि डाळ लावलेली होती. तर आता इथे पाहू शकता कुपनाचे तांदूळ किती छान असे मस्त शिजलेले आहेत. कुपनाचे तांदूळ हे ना चांगल्या क्वालिटीचे होते, याच्यामध्ये एकही खडा नव्हता किंवा काही सातू वगैरे म्हणजे त्यांना निसण्याची किंवा निवडण्याची काहीच गरज पडलेली नाही. एक खडासुद्धा त्याच्यामध्ये नव्हता राशनचे तांदूळ असताना सुद्धा. आणि मी तो गावाला ना 22 रुपये, आईने 22 रुपये किलोने घेतला होता तो तांदूळ, जे म्हणजे राशनचे तांदूळ ज्यांना भेटतात ते विकतात ना त्यांच्याकडून घेतलेला आहे. आणि इथे मी खोबरेल तेल घेतलेलं आहे 2 चमचे, जे डाळीला फोडणी देण्यासाठी. आणि त्याच कुकरमध्ये मी फोडणी देणार आहे, ज्या कुकरमध्ये आपण डाळ भात शिजवलेला आहे. तर इथे मी लसणाचे बारीक तुकडे न करता तसेच टाकलेले आहे, कारण की लसूण ऑलरेडी छोटा छोटाच होता आणि घाई पण झाली होती, त्याच्यामुळे मी काही लसूण हे नाही केलं. आणि इथे मी मिरची वगैरे काहीच टाकणार नाही आहे, फक्त जिरा मोहरी लसूणची फोडणी दिली, हळद आणि हिंग टाकलं आणि मस्तपैकी त्याला तडका दिलेला आहे मस्त असं गरम गरम. तर आणि याच्यात मी दुसरं काही न टाकता, टोमॅटो वगैरे न टाकता, कोथिंबीरही त्या दिवशी कोथिंबीरही नव्हती त्याच्यामुळे काहीच न टाकता बनवली होती, पण मस्त हिंग आणि मस्त असा चव लागत होती. तर पाहू शकता हळद आपली नॉर्मल आणि साधी आहे, पण तरी मस्त अशी झालेली आहे. चपाती इथे मी ताट करायला घेतलं, म्हटलं चला तुमच्याबरोबर ताटच शेअर करावं की मी आज जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे. तर आपली पाहू शकता मस्तपैकी अशी झालेली आहे प्लेन डाळ आणि इथे मी भात दिलेला आहे, त्याच्यावर थोडी डाळ टाकली आणि हे लोणचं आईने जे दिलेलं ते, आणि मस्त अशी आपली भरलेली भेंडी. हे ताट मी उत्कर्षसाठी बनवलेलं आहे. उत्कर्ष हे जेवणामध्ये जे काही असतं ना तो सगळं खात असतो. काही भाज्या असतात तो नाटक करतो, पण शक्यतो मी त्याला रागवून म्हणा कसेही म्हणा त्याला खायला देतच असते. आणि त्याला नेहमी सांगत असते, त्याला रश्श्याच्या भाज्या जास्त आवडतात, ज्या मसाल्याच्या असतात, कांद्याच्या ग्रेव्हीच्या तशा भाज्या. तर ही भाजी खातो पण त्या भाज्या सगळ्यात जास्त आवडतात. आणि एवढं जेवण त्याला भरपूर होतं, एवढं जेवण तो कधी कधी चपाती सगळी संपवत नाही, एक चपाती भात भाजी असं सगळंच खातो तो, पण सर्व खातो. जेवणाला बिलकुल तो म्हणजे असं नाही असं कधीच बोलत नाही. तर पाहू शकता मस्त असं ताट केलेलं आहे मी आणि आता उत्कर्षला देणार आहे. आणि हे ताट पाहून मलाही भूक लागलेली आहे आता, पण आता अजून माझं जेवण व्हायचं आहे, त्याच्या आधीच मी एडिट करत आहे व्हिडिओ. आता मी एडिट करून मग माझं जेवणाला लागणार आहे. आणि माझं स्टोरेज खूप झालेलं आहे मोबाईलचं, त्याच्यामुळे हल्ली आम्ही शूटच करत नाही आहोत, त्याच्यामुळे माझे व्लॉग जास्त काही सध्या नाही आहेत.
आता हे माझे सगळे ब्लॉग गेल्याच्या नंतर मी डाटा सगळा डिलीट करून मग दुसरं शूट करणार आहे. तर आता हे जेवण आपण जे केलेलं ताट आहे ते मस्त आता उत्कर्षला देणार आहोत आणि आपण विचारणार आहोत त्याला आजच्या जेवणाची टेस्ट कशी आहे, कारण आता उत्कर्षचे बाबा कधी येणार ते माहीत नाही आम्हाला, त्यांचा काही टाईम नसतो. म्हणून मी जे काही करते ना ते उत्कर्षला देते आधी आणि उत्कर्षकडूनच रिव्ह्यू घेत असते, त्याला विचारत असते कशी चव झाली आहे वगैरे. तर आता त्याने कॉर्न खाल्ले होते दुपारी. हा आहे आपला संध्याकाळचा ब्लॉग आणि संध्याकाळचं जेवण. आणि जेवणाला मी संध्याकाळी लवकरच लागत असते, जेणेकरून 6-7च्या दरम्यान आम्ही जेवण करूनच घेत असतो. प्रयत्न असतो लवकरात लवकर करण्याचा. आणि खूप दिवसातून आम्ही बर्थडेला पण बाहेर खूप दिवसातून जेवायला गेलो होतो आणि वडापाव, समोसा वगैरे हेही आम्ही खूप दिवसातून खाल्लं होतं. आणि आता इथे मस्त उत्कर्ष जेवण करतोय आणि त्याला विचारत होती मी कशी झाली आहे भाजी, आवडली का तुला, यातलं काय आवडलं, भेंडीची भाजी खास तुला आवडली आहे का? तर तो खाल्ली आणि सांगितलं मस्त झाली आहे, पण त्याने फक्त त्यातला मसाला खाल्ला आहे आणि सांगितलं की मस्त झाली आहे. पाहू शकता तुम्ही, फक्त मसाला मसाला खाऊन खाल्ला हे केले. तर इथे त्याला आवडलेली आहे. आणि डाळही खरंच खूप छान झाली होती, साधी सिंपल होती. आणि पहिला त्याने भातावर ताव मारलेला आहे.